मी हमीद इब्राहिम शेख, निलंगा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. तर माझ्यासोबत तसे तेवीस नगरसेवक, तेवीस सहकारी नगरसेवक ते पण उभे आहेत. माझं निशाणी आहे हाताचा पंजा. माझं नाव आहे पहिल्या मशीनवर सिरियल नंबर चारवर. चारच्या समोरील बटन मारून, हाताच्या पंजाच्यावर बटन मारून आम्हाला निवडून द्यावं. त्यासोबतच माझे तेवीस सहकारी नगरसेवक दुसऱ्या मशीनवर त्यांचे नाव आहेत, त्यांना पण हाताच्या पंजाच्या चिन्हाच्या समोरील बटन मारून निवडून द्यावं. मी आपली नगरपालिकेमध्ये पाच वर्ष जनसेवक म्हणून, आपला सेवक म्हणून, आपला प्रतिनिधी म्हणून इमानीद्वारे चांगला, स्वच्छ आणि निपक्षपाती स एकदम कारभार करण्याची माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे. यापूर्वी पण थोडं काम करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यानुसार पुढीलसुद्धा काम मी चांगलं करेन. भ्रष्टाचार, बेमानी वगैरे वगैरे कुठंच काही करणार नाही. आपल्याला कुठं गाळबोट लागेल, जनतेला कुठं गाळबोट होईल, जनता कुठं नाराज होईल, असा कुठलाच काम मी करणार नाही. माझ्या अंतकरणातून, तळमळीतून मी आपल्या सर्वांना विनंती करतो आहे की मला या या संधीची संधी द्यावी, मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावं, मला व माझ्या तेवीस नगरसेवकांना बहुमताने निवडून द्यावं, पाच वर्ष संधी काम करण्याची संधी द्यावी. निलंगा मी सुजलाम सुफलाम आणि चांगलं करून दाखवण्यासाठी कटिबद्ध राहीन, आपल्या सेवेत तात्पर्य उपस्थित राहीन.